शरयू, मस्त आहे ना?
हो, दे माझ्या.
हे पकडते, चांगलं वाटतंय. हे बघ, हो, मस्त वाटतंय ना?
वाव.
हे कितीला दिला?
100 रुपये.
100 रुपये. घेऊया हे. Thank you. दे चल. छान आहे ना?
हो.
सगळं सामान घेतलं ना आपण?
जेडी, अजून किती चालायचंय?
अगं बाळा, घरची पूजा आहे, अजून जरा सामान घ्यायचं बाकी आहे.
अजून बाकी आहे?
अगं चल.
बाप रे.
ते शरीर
अरे चल ना आता दुसरीकडे बघूया यार, किती.
मस्त वाटतंय. ते छान, अगं छान वाटतंय ते.
चल.
कोणते वाले चांगले, हे वाले की हे वाले?
हे छान आहे.
काका, हे कसे दिले?
250.
अहो खूप महाग आहे हो, काहीतरी कमी करा.
अरे जेडी, इतके फिरण्यापेक्षा अमेझॉन वरून ऑर्डर कर ना.
हा, अमेझॉन वरून.
अरे अमेझॉन वरती गणेश चतुर्थी सेलिब्रेशन चालू आहे, जिथे होम डेकोर आणि इसेन्शियल वरती अप टू 70% ऑफ आहे.
हे मस्त आहे का? आपण डेकोरेशन करता करता ऑर्डर करूया.
हो चल.
सर thank you काका. एक काम करूया, सामान ठेवूया आणि ऑर्डर करूया. ओके?
अरे पण इथे?
अगं मंडळासाठी सामान घेतलंय ना.
अरे पण तू तर बोललेस की आपण घरच्या गणपतीसाठी सामान घेतोय.
मंडळाचा गणपती घरच्या गणपतीपेक्षा कमी आहे का? नाही ना? चल, आणला सामान.